Hello everyone, good morning. आप सभी का फिर से एक बार स्वागत है मेरे नए vlog में. बट ये वाला vlog रहेगा marathi में. तो तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन vlogमध्ये. मी आहे ivrea italy आणि आता निघतो आहे मी ऑफिससाठी. ऑलरेडी लेट झालेला आहे नेहमीसारखं. ओके, marathi थोडीशी खालीवरती राहू शकते कारण मी आहे विदर्भाचा आणि मी ट्राय करत आहे जेवढी चांगली marathi बोलता येईल तेवढी चांगली बोलण्याचं. ओके, चला ब्रेकफास्ट करून घेऊ. Hello, hi, good morning. हा, पहिले बॅग ठेवून देतो माझ्या नेहमीच्या जागेवर. Okay, that is reserve, right? I can not sit there, right?
Ah, no, no, no. Yes, it's okay.
Okay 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 fine.
Now it's okay. Would you like to sit here?
Yeah, I will sit here.
Okay, perfect. The best place.
<laughs> ब्रेकफास्टमध्ये काय काय बघून घेऊ.
One one four, exactly.
Yeah, one one four, yes. Okay, हा ॲपल पाय आहे आणि बाकी pancakes, croissant, cupcakes.
Sorry, would you like espresso, cappuccino, or okay?
No no, I am okay, thank you.
Perfect.
त्यानंतर इथे पण ब्रेड्स वगैरे आहेत पुष्कळ सारे. इथे हे जॅम आहे, इथे ओव्हन आहे ब्रेड गरम करण्याकरिता. ब्रेड्स आहेत, इथे काही टोस्ट आहेत ठेवलेली, इथे वेगळी जॅम आहेत. As usual scrambled egg and bacon. इथे काही फ्रूट्स आहेत स्लाइस केलेले, जसं pineapple, not sure this is papaya वगैरे आहे, ऑरेंजेस, ॲपल, सिरियल्स, चीज दोन टाईपचं नेहमीसारखं, एग्स, टोमॅटो आणि हे पुन्हा मीठ. These are yogurts and इथे आहे ज्यूस, ब्लॅक कॉफी आणि हे सगळं. Bread, scrambled egg, croissant, juice घेतलेला आहे आणि हे योगर्ट आहे. ओके, चालू करू आपला ब्रेकफास्ट. पटकन ब्रेकफास्ट करून आपण निघू. Okay, hello guys, good evening. आजचं जे काम होतं ते कंप्लीट झालं आहे. ज्या कामासाठी आलो होतो ते सगळं काम कंप्लीट झालं, काहीच नाही राहिलं आहे ॲक्च्युली, सगळं कंप्लीट झालं. हां, एक गोष्ट राहिली आहे फक्त रिपोर्टिंग आणि डॉक्युमेंटेशन, ते मी मंडेला करणार. तर सॅटर्डे संडे आता हॉटेलवरच किंवा बघतो कुठे आपण जाऊ शकतो. पण हां, मंडेला पुन्हा एकदा जायचं आहे, मे बी फॉर हाफ डेकरिता, बट मंडेला जावं लागणार. आणि मग ट्यूजडे मॉर्निंगला आपण पॅरिसकरिता निघू, फ्रान्सला. ओके, बाहेर जाणार आहे डिनरकरिता, कारण भूक तर लागली आहे आज, कारण की परत आल्यावर काहीच खाल्लं नाही आहे आता, त्यामुळे भूक लागली आहे. हॅलो एव्हरीवन, मी जेवण करायला चाललो आहे. डिसाईड नाही केलं कुठे जाणार, निघालो आहे जस्ट आता मी हॉटेलमधून. काल जिथे गेलो होतो तिथे तर नाही जाणार त्या हॉटेलला, कारण ऑलरेडी काल गेलो होतो तिथे. तर आज दुसरीकडे ट्राय करतो, त्याच्या पुढे जाऊन बघतो थोडं. ओके, जेव्हा आपण घरी असतो, घरचं जेवण करत असतो, तेव्हा असं वाटते की कधी पिझ्झा खाणार, कधी पास्ता खाणार. मी चार दिवस झाले italy ला आहे, दररोज पिझ्झा आणि पास्ताच खातो आहे, सकाळ संध्याकाळ. आणि आता मला असं वाटत आहे कधी परत मी आलू वांगे खाणार, फुलकोबीची भाजी खाणार, पत्ताकोबीची भाजी खाणार, असं असते. बाय the way, काल मी या हॉटेलला गेलो होतो. हा पुढचा जो हॉटेल दिसता इथे, आज मी पुढे चाललो आहे थोडं. हे साईडनी गाड्या एवढ्या फास्ट चालल्या आहेत, म्हणजे त्यांना एवढं कॉन्फिडन्स आहे की कोणताही माणूस या ही जी येलो लाईन आहे याच्या इकडे येणार नाही म्हणून एवढ्या कॉन्फिडन्सली ते एवढ्या फास्ट गाड्या घेऊन जातात बिलकुल कॉर्नरनी. इंडियामध्ये तर विचारही नाही करू शकत. म्हणजे इवन दो आपण कॉर्नरनी जातो आहे तरी मागचा ड्रायव्हर नेहमी हाच विचार करतो की हा जो समोर चालणार याचा काही सांगता नाही, हा कधी रस्त्यावर येऊन उभा राहणार किंवा कुठून मध्येच येणार काही सांगता नाही येत. तो पुढे जो रेस्टॉरंट दिसतोय तिथे जातोय मी. आज थोडी थंडी जास्त वाटते कारण की आज थोडं ढगाळ वातावरण आहे मॉर्निंगपासून, प्लस पावसाचे चान्सेस आज दाखवत आहेत इकडे. उद्या सॅटर्डे आणि संडे तर पूर्ण नाईंटी पर्सेंट चान्सेस की पाऊस असणार. जा भाऊ पटकन. Thank you. हा, काही काही जण असतात समजदार, जसं त्या बाईनी गाडी थांबवून दिली तिथे मी जिथे होतो तर. चला तर हा इथे आलो आहे मी. हा एक ॲक्च्युली पिझ्झेरिया आहे. ठीक आहे, आता काही आपल्याकडे हे नाही आहे चॉईसेस पिझ्झा अँड पास्ता खाण्याशिवाय, तर पुन्हा तेच खाऊ आपण. मी आज जातो आहे आणि बघतो काय आहे तर. गाईज, एक पिझ्झा ऑर्डर दिला आहे मी, वरदूर वरदूर पिझ्झा, व्हेजिटेबलवाला पिझ्झा आहे.
It's for you.
Okay, thank you. मी एकदा सर्च करून बघतो काय आहे तर. पिझ्झा वरदूर, ओके, आहे ऑनलाईन, इटालियन फूडमध्ये आहे तो. ओके, छानच असणार कारण इथे जेवढे पिझ्झाज आणि पास्ता आतापर्यंत खाल्ला आहे सगळा एकदम टेस्टला ऑथेंटिक. ओके, आणि बेसिकली मी जिथे आहे हे आहे टिपिकल सिटीच्या बाहेरचं एक टाऊन असते ते, तर इथे सगळ्या गोष्टी एकदम ऑथेंटिक आहेत. सिटीवाल्या गोष्टी नाही ज्याच्यामध्ये काही गोष्टी टुरिस्टला अट्रॅक्ट करण्यासाठी किंवा काही गोष्टी मिक्स करून असं नाही, सगळ्या गोष्टी ऑथेंटिक आहेत एकदम इथे बनलेल्या. ओके, आणि सगळं फ्रेश फूड, तर सगळं आतापर्यंत मी जेवढं खाल्लं ते सगळं टेस्टी आहे. ओके गाईज, हा पिझ्झा आलेला आहे आपला. ओके, चला मी आता या
Space.
Olive. हां, ओके ओके, thank you.
चला मी आता पिझ्झा खातो. ओके, त्यांनी हा एक ऑलिव्ह ऑइल दिला आहे, म्हणाले की थोडं स्पायसी आहे, आणि ही कॉफी घेतली आहे मी सोबत. ओके, चला पिझ्झा खाऊया, बघू कसा आहे तर. It's good. खरंच आपल्या साईडला असा पिझ्झा नाही भेटू शकत. कुठेही जा, कुठेही जा, असा पिझ्झा नाही भेटणार. It's really tasty आणि गरमागरम. मी ते ऑब्झर्व केलं आहे, लोक पिझ्झा वगैरे इथे कट करतात त्यांना जसं वाटतं, कारण हे कट करून नाही तिथे पिझ्झा. ओके, पूर्ण होल पिझ्झा येतो एक पूर्ण for a person. Okay, and later लोक त्यांच्या हिशोबाने कट करतात and they do something like this, असं फोल्ड करून. ओके, आणि मग डायरेक्ट खातात हातानीच. But it's good, छान टेस्ट आहे. गाईज, पिझ्झा पूर्ण संपवला, काहीच ठेवलं नाही. खूप भूक लागली होती, सगळं खाल्लं. एक डेझर्ट ऑर्डर केलेला आहे. ओके, तो खाऊन आपण निघूया. जो बोलवला तो डेझर्ट आलेला आहे बघा. माझा डिनर झाला आहे साले अँड पेप पेपेमध्ये. जबरदस्त जबरदस्त पिझ्झा होता, मी खाल्लं ते. म्हणजे आपल्याकडे जे आपण पिझ्झा हट आणि डॉमिनोजचे जे पिझ्झा वगैरे खातो त्यापेक्षा तर एकदम वेगळा आणि थोडासा ऑथेंटिक, एकदम जो इटालियन फ्लेवर, आणि छान वाटलं खाऊन. आता मी चाललो आहे हॉटेलला. मी हॉटेलला आलो आहे. हा समोरचा तो हॉटेल दिसतो तुम्हाला, थ्री टी हॉटेल, इथे आलो आहे. चला जाऊया आता आणि पुढच्या vlog मध्ये तुम्हाला भेटतो. चला बाय.